आपण पाहत आहात सांगली सम्राट न्यूज. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
विधानपरिषद निवडणुकीत महायुतीचा दणदणीत विजय. पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्या कार्यालयासमोर जल्लोष. महाराष्ट्र विधान परिषदेच्या 11 जागांसाठी झालेल्या निवडणुकीत महायुतीने बाजी मारली आहे. कारण महायुतीने दिलेले सर्व 9 उमेदवार निवडून आले आहेत. महाविकास आघाडीचे 3 पैकी 2 उमेदवार विजयी झाले. विधान परिषद निवडणुकीत विजयी होण्यासाठी 23 मतांचा कोटा होता. महाविकास आघाडीच्या पाठिंब्यावर लढणारे शेकापचे जयंत पाटील यांचा मात्र यात पराभव झाला. तर यात भाजपचे योगेश टिळेकर, पंकजा मुंडे, सदाभाऊ खोत, अमित गोरखे, परिणय फुके, तर शिवसेना शिंदे गटाचे कृपाल तुमाने, भावना गवळी, तर राष्ट्रवादी अजितदादा गटाकडून शिवाजीराव गर्जे, राजेश विटेकर, शिवसेना ठाकरे गटाचे मिलिंद नार्वेकर आणि काँग्रेसच्या प्रज्ञा सातव यांचा यात विजय झाला. तर शेकापचे जयंत पाटील यांचा मात्र पराभव झाला. याच निकालानंतर आज दिनांक 12 जुलै 2024 रोजी सायंकाळी 6 वाजता मिरजेत पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्या कार्यालयासमोर युवा नेते सुशांतदादा खाडे यांच्या नेतृत्वात भाजप महायुतीच्या कार्यकर्त्यांनी जल्लोष केला. फटाके आणि पेढे वाटून आपला आनंद साजरा केला. यावेळी काकासाहेब धामणे, बाबासाहेब आळतेकर, उमेश हारगे यांच्यासह भाजपचे अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
सांगली सम्राट न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.